संस्थेच्या सभासदांचे हित डोळ्यासमोर ठेवून संस्थेचं कामकाज सुरू आहे. सभासदांच्या मान्यतेनं अहवाल सालात संस्थेनं मंगल कार्यालयाचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. त्यामुळं परिसरातील नागरिकांसाठी लग्न व इतर कार्यक्रमासाठी एक नवं सुसज्ज असं दालन सुरू झालं आहे, असं प्रतिपादन इंदिरा गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन दिलीप झोळ यांनी केलं. संस्थेच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. उपाध्यक्ष अशोक वसगडे यांनी स्वागत केलं. यानंतर संचालक बाळासो ऐनापुरे यांनी श्रद्धांजलीचा ठराव मांडला. सचिव शिवय्या जंगम यांनी नोटीस वाचन व इतिवृत्त वाचन केलं. प्रास्ताविकात चेअरमन दिलीप झोळ यांनी संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेतला. यानंतर विषयपत्रिकेवरील सर्व विषय सर्वानुमते मंजूर झाले. अहवाल सालात नफा कमी झाल्यानं यावेळी भेटवस्तू न देण्याबाबत सभासदांनी उत्स्फूर्तपणे सांगितलं. हा विषय सभासद रविकांत भंडारे यांनी मांडला. त्यास बसगोंडा पाटील यांनी अनुमोदन दिलं. यानंतर ज्येष्ठ नेते सुधाकरराव मनेरे, माजी चेअरमन पांडुरंग राजमाने, मारुती वाशीकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संचालक अनिल कुलकर्णी, मोहम्मद युनुस खतीब, सुरेंद्र मगदूम, रामचंद्र भोसले, दत्तात्रय भिलोडीकर, सुरेश कुंभार, नझीर सर्जेखान, रवींद्र सावंत, सुधाकर ताडे, विजय देसाई, सौ विजयमाला जाधव, सौ सुनीता शिंगाडे, राजाराम पवार, प्रबोध गळंबे आदी उपस्थित होते. संचालक विशाल दास यांनी सूत्रसंचालन केलं. संचालक विक्रांत दानोळकर यांनी आभार मानले. दरम्यान इंदिरा मंगल कार्यालयाच्या नूतनीकरणाच्या खर्चासाठी कमी पडलेला निधी संचालकांनी प्रत्येकी रुपये वीस हजार संस्थेस बिनव्याजी देऊन या कामी योगदान दिले. त्यामुळे सभासदांनी सर्व संचालकांचं अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.